त्रिशा पोहोचली पण. तुझा रेनकोट घेऊन यायचा आता कुठे?
हो.
On your camera.
Light केव्हा येते माहिती?
Please on your camera. ज्यांनाही शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. Good afternoon, Vandana ma'am. Thank you so much, Vandana ma'am. मलाही तुम्हाला खूप दिवसांनंतर बघून खूप छान वाटत आहे. Aradhya ma'am, please on your camera. Bhosale ma'am, on your camera. Anushka Parab, Bhagyashree ma'am, Prajakta Joshi ma'am. Thank you, Vandana ma'am. Thank you.
ओके. मेसेज कराल वंदना मॅम मला, माझा पर्सनल नंबर देईल मी तुम्हाला, ज्याच्यावर मी ऍक्टिव्ह असते. चला, आपला आजचा विषय आहे, माझा आवाज येत आहे? थोडा डाऊन आहे उपवासामुळे. आहे आवाज येत आहे? ओके. आपला आजचा आहे मुलांनी टीव्हीवर काय बघावं, हा किती जणांचा प्रॉब्लेम आहे मला ते सांगा, की मुलं टीव्हीवर बघत आहे आणि तुम्हाला हेच नाही कळत की मुलांनी काय बघायला पाहिजे. आता इथे आपण टीव्ही पण धरूया आणि मोबाईल पण धरूया. मुलांनी टीव्ही आणि मोबाईलवर काय बघायला पाहिजे? ओके, बघा, असं आहे की ना तुम्ही मुलांना असं म्हणूच नाही शकत आहे की तुम्ही फक्त अभ्यासच करत राहा, बरोबर आहे? नाही म्हणू शकत आहे तुम्ही मुलांना, कंटिन्यू ते अभ्यास नाही करणार आहे. पण माहिती आहे, खूप वेळेस ना मुलांना टीव्ही बघता बघता पण आपण अभ्यासाला लावू शकतो. जसं फॉर एक्झाम्पल आता मी सांगते आपल्या मुलांनी टीव्हीवर काय काय बघायला पाहिजे. त्यांच्या पो हा. त्यांच्या स्कूलच्या पोएम्सचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही त्यांना लावून देऊ शकताय. बऱ्याच जणांच्या घरामध्ये ऑलरेडी आता असा टीव्ही आहे जो स्मार्ट टीव्ही, ज्याला पेनड्राईव्ह कनेक्ट होतोय किंवा वायफाय कनेक्टर आहे. आहे बरोबर सर्वांच्या घरात? सगळ्यांच्याच घरात आहे. मुलांना आहे ना ब्लिप्पी नावाचं एक चॅनल आहे, हे खूप सुंदर चॅनल आहे, सगळ्या मुलांना आवडते, सगळ्या मुलांना. या चॅनल, हे ब्लिप्पी नावाचं चॅनल युट्यूबला सबस्क्राईब करून ठेवा. याच्यामध्ये ना तो जो पर्सन घेतलाय ना तो वेगळे वेगळे गेम खेळतो आणि ते मुलांना बघायला लावतात. पण त्या गेममध्ये ना तो बरोबर त्या त्या याचे ना नावं मुलांना सांगत असतो. मुलांना ते बघायला पण आवडते, मुलं एंटरटेन पण होतात. आता Blippi, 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 Blippi नावाचं एक चॅनल आहे युट्यूबला. एक असा माणूस आहे गोरा गोरा फॉरेनर, असे बाबा सूट वगैरे अजीबोगरीब कपडे घालत असतो तो, आणि वेगळे वेगळे गेम्स खेळत असतो आणि ते मुलांना बघायला खूप आवडतात ते वेगळे वेगळे गेम्स. पण त्याच्यामध्ये ना तो काय करतो, तो ना त्या वस्तूंचे नाव घेतो. जसं आता आपण बॉल घेतला तर तो ना त्याला ब्लॉल, म्हणजे त्याचे जे प्रोनाऊन्सिएशन इतके छान आहे ना की तुमच्या मुलांचे पण ते प्रोनाऊन्सिएशन, तो जेव्हा बोलतो ना तेव्हा तो तुमच्या मुलांना म्हणतो की तुम्ही पण बोला आणि मुलं पण बरोबर मग ते त्याच्या मागे बोलतात. मी याच्या आधी पण सेशनमध्ये हे चॅनलचं नाव घेतलंय. ज्या ज्या महिलांनी त्यांच्या मुलांना हे चॅनल दाखवायला सुरुवात केली आहे आणि त्याच्यात इतके गेम आहेत ना की मुलं बोर नाही होत, मुलं बघत राहतात ते. तुम्ही ब्लिप्पीचं एक चॅनल, कारण ना तो रोज जिंकतो, मग आपल्या मुलांना ना हरण्याची सवय नाही लागत. ठीक आहे. आणि त्याच्यात ना जसं ते काही काही कॅरेक्टर कोण आहे, कालिया ना, कालिया. तर त्याच्यात तो कालिया असा घेतलेला आहे ना की त्याच्या मनात खूप जलसी आहे. तर ह्या गोष्टीने दाखवायच्या. त्याच्यात भरपूर एपिसोड हे आणि ना ते ना असं लॉजिकल नाहीये. ठीक आहे. माशा अँड the beer माहिती असेल सगळ्यांना, बघू द्यात, छान आहे. मी पण बघते. मला माशा अँड the beer बघायला आवडते. मग मी तर अशी आहे की मी मुली घरी नसतात, हे घरी नसतात, तरी मी टीव्हीवर लावेल तर माशा अँड the बिअरच लावेल. मला फार आवडते ती माशा. म्हणजे ती ना खूप अशा एकदम उपाधी धंदे करत राहते आणि तो बियर बिचारा ते सगळं, तर ते छान आहे. त्याच्यातनं मुलं एंटरटेन होतात आणि त्याच्यात पण अशा काही गोष्टीत ना ज्याचे नावं मुलांना माहिती होत आहेत. ठीक आहे. त्यानंतर ना मुलांना काही आपण नॉर्मल बघू देऊ, कार्टून सोडून. CID सगळ्यांना माहिती आहे. युट्यूबवर सगळे एपिसोड आहेत CIDचे, बघू द्या मुलांना. का सांगते, एक सावधान इंडिया, क्राईम पेट्रोल नाही बघू द्यायचं. सावधान इंडिया आणि क्राईम पेट्रोलमध्ये काय असते, भरपूर रेप केस वगैरे जास्त असतात. ठीक आहे, अफेअर्स वगैरे असतात. पण CID हे खूप परफेक्ट आहे. CID मध्ये काय असते, एक मर्डर झालेला आहे आणि ते ना त्या मर्डरचा पूर्ण शोध लावतात. एक मेन म्हणजे त्याच्यात बोल्डनेस काहीच नाहीये. आणि दुसरी गोष्ट ना, त्याच्यात ना एक फॉरेन्सिक लॅब आहे ज्याच्यात शोध लावत असतात आणि ते वेगळे वेगळे शोध लावताना आहे ना ते वेगळ्या वेगळ्या रसायनांचे नावं घेतात आणि आपल्या मुलांना ते केमिकल्स नेम पाठ होतात. CID मला पण आवडते. नाही, CID काहीच वाईट नाही आहे. बघा, आजकाल तुमचे मुलं जे बघतायत ना त्याच्यापेक्षा तर CIDत ना आजपर्यंत एक पण मेसेज चुकीचा मिळालाय कधी? नाही. राग कंट्रोल कसा ठेवायचा आहे, चुका कशा टाळायच्या, एखाद्या गोष्टीचा शोध कसा घ्यायचा आहे, याचे परफेक्शन CID मध्ये आहेत. 7 म्हणजे 7 होऊ शकत, 9, 8, 9, 10 वर्षाची मुलं CID बघू शकताय, बघू द्या आणि कळतायत त्यांना. कारण ना यार, तुम्ही असं कुठलाच मूव्ही मुलांना दाखवू नाही शकत आहे. त्या मूव्हीमध्ये काय की ज्याच्यातनं तुम्ही मुलांना एक पण असा हे नाही राहणार की तुम्ही स्किप करू शकाल, राईट? प्रत्येक मूव्हीत कुठला ना कुठला सीन आहे. आजकाल तर लहान मुलांचे मूव्हीज पण कमी येते. ठीक आहे. टॉम अँड जेरी चालते का? चालते, त्याच्यात काही भाषाच नाहीये. ते बोलता कुठे, नुसती म्युझिक आहे, एंटरटेनिंगला चालतं. ठीक आहे. थांबून घे ना ग. मला मला तू देते का सेशन? ये बरं, तू दे बरं सेशन, देते का? ओके, नाही माझं आहे हे प्लॅटफॉर्म. तर तुम्ही मुलांना हे दाखवू शकता. याच्या व्यतिरिक्त पण आपण खूप काही गोष्टी आहेत ज्यानं मुलांना दाखवू शकतो. जसं आता मी खूप वेळेस काय करते, मी बसलेली असेल ना तर मी ना माझ्या मुलींना टीव्हीवर त्या गोष्टी दाखवते. जसं बघा, कधी आपण चायनाला नाही गेलेलो आहे, तर चायना कसं आहे, ठीक आहे. सिंगापूर कसं आहे, दुबईला काय काय आहे, असे ब्लॉग्स ना युट्यूबला आहेत. तुम्ही ते पण तुमच्या मुलांना लावून देऊ शकताय. केदारनाथची कथा काय आहे हे लावून द्या मुलांना, इंटरेस्टिंग आहे. त्याचे व्हिडिओ आहे युट्यूबला, खूप सुंदर बनवलेले आहेत. मानस सरोवर माहिती ना, आजपर्यंत कोणीच चढू नाही शकलंय कैलास मानस सरोवरावर. पण आजकाल असं झालंय की ड्रोन आणि हेलिकॉप्टर्समुळे कैलास मानस सरोवरवरचे खूप व्हिडिओ व्हायरल होत आहेत. ते पण बघायला छान आहे. काय आहेत ह्या गोष्टी. परत अशा भरपूर काही ठिकाणं आहे आपल्या भारतामध्ये जिथे आजपर्यंत कोणी जाऊच नाही शकलेलं आहे. हे पण मुलांना बघण्यासारखं आहे. एक्साइटमेंट वाढते. मुलांना ना टीव्हीवर चंद्र, मार्स, ह्या एवढ्या जेवढ्या गोष्टी आहेत, म्हणजे जेवढे केवढे आपले ग्रह आहेत, त्यांचे व्हिडिओज लावून द्या. मुलांना बघायला आवडते. चंद्र जवळून कसा दिसतोय, चंद्रापासून सूर्य कसा आहे, सूर्य जवळून कसा दिसतोय. तुम्ही ना युट्यूबला सर्च करा बरं, हमारी पृथ्वी कैसे बनी है, लावा हा व्हिडिओ. बघा तुमची मुलं खूप आवडीने बघतील. त्याच्यातलं ॲनिमेशन पण इतकं छान केलेलं राहते ना, मस्त असते. ठीक आहे. और तुम्ही तुमच्या मुलांना ते पण बघायला देऊ शकता, ते पण एक खूप चांगलं आहे. इंसान कैसे बना म्हणजे मनुष्य कसा बनवला गेला, हे पण स्टोरी मुलांना बघण्यासारखी आहे, ती मुलांना लावून द्या. अग्नीचा शोध कसा लागला, समुद्राचे शोध कसे लागले, समुद्र कसा बनलाय, आणि सर्वात छान सांगू, समुद्राच्या तळाशी काय आहे, लावा, समुद्र के अंदर क्या है. इतके रहस्य असतात आणि इतके छान छान व्हिडिओ आहेत आणि मुलांना ना खूप माहिती पडते. बरमुडा ट्रायंगल काय आहे, लावा बरं याचे व्हिडिओ, मुलं बसतात बघतात. हो हो, मी हे सगळ्याच वयोगटाच्या मुलांना सांगत आहे. 4-5 वर्षापासून 15 वर्षापर्यंतचे हे आहे. ठीक आहे मॅम, सॉरी बट एक गोष्ट सांगाल, माझी मुलगी 12 वर्षाची आहे, तिला पिरियड आला आहे, तर मी काय चेंजेस करू तिच्यामध्ये? मी याच्यावर वेगळं सेशन नक्की घेईल, कारण की आजचं आपलं सेशन ना त्याकडे वळून जाईल. ओके, मी नक्की याच्यावर सेशन घेईल. हां, तर अजून आपल्या काय काय बघायला पाहिजे टीव्हीवर? समुद्र, बरमुडा ट्रायंगल काय आहे? आजपर्यंत कोणीच बरमुडा ट्रायंगलवर गेलं नाही, माहिती ना तुम्हाला? तर हे काय, टायटॅनिक कसं बुडालं होतं? इथे कोण आहे असं की ज्यांना टायटॅनिक बद्दल माहिती नाहीये? मी त्यांना या ग्रहावरचं मानलं मग. माहिती आहे सगळ्यांना टायटॅनिक? हे आपल्या मुलांना शिकवा, हे मुलांना आहे बरं पुढे. उठ ना बेटा, उठ. ठीक आहे. परत आपल्या मुलांना अशा तुम्ही ज्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी तुम्ही मुलांना शिकवत चला, ह्या गोष्टी मुलांना मोबाईलवर दाखवत चला. भरपूर गोष्टी असतात. चॉकलेट कसे बनवले जातात, चॉकलेटच्या फॅक्टरीज कोणत्या आहेत, ह्या गोष्टी आपल्या मुलांनी शिकायला पाहिजे. ह्या गोष्टी आपल्या मुलांना याच पाहिजे.
आणि ह्या गोष्टी मुलांना आता सांगा बरं, चला मी इथे बसलेली आहे आणि आता मी इथे तुम्हाला शिकवते की चंद्रग्रह असा असा आहे, सूर्यग्रह असा असा आहे, इतके इतके किलोमीटर लांब आहे. नको हात लावू. हे आपण आपल्या मुलांना जर का तोंडी सांगितलं ना तर ते कंटाळतात. पण तेच जर का तुम्ही मुलांना हे व्हिडिओ टीव्हीवर दाखवले ना तर ते ॲनिमेशननी जास्त शिकतात आणि त्यांना चांगला इंटरेस्ट येत असतो. अशा खूप गोष्टी आहेत ज्या तुम्ही तुमच्या मुलांना व्हिडिओद्वारे शिकवू शकतात. टीव्हीवर खूप गोष्टी लावण्यासारख्या असतात. ख्रिसमसचे काही मूवी आहेत जे हिंदी ट्रान्सलेटर आलेले आहेत, ते तुम्ही मुलांना दाखवा. सांता कसा होता, सांताची लोक त्याला किती चुकीचं समजत आहेत, म्हणजे लोकांनी खूप अंधश्रद्धा आहे, बट ऍक्च्युली सांता कन्सेप्ट काय होते. तुम्ही ख्रिसमस मूवी आहेत मुलांना 3 एपिसोड आहे ना, 3 सिरीज आहे, 3 पार्ट आहे त्या मूवीचे, पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, तुम्ही ते पण मुलांना दाखवू शकतात. मॅडम मी हा विषय उद्या घेईल, मी हा विषय आज नाही घेऊ शकत आहे मॅम. तुम्ही निघा बरं इथून, प्राजक्ता जोशी मॅम निघा. तुम्ही कोण आहेत त्यांना सांगणाऱ्या? इथे येऊन कोणी कोणाचंच ऐकायचं नाही. मी सांगते, दुसऱ्यांनी सांगितलेल्या गोष्टी जर का तुम्ही ऐकल्या तर त्याची अजिबात राहणार नाही. उगाचच चॅटमध्ये पण सजेस्ट करू नका, ठीक आहे. त्या एका मॅमनी क्वेश्चन केला होता मला पिरियड्स बद्दल, तर त्या दुसऱ्या त्यांना माहिती द्यायला लागल्या की तुम्ही हे पॅड्स लावा. नका करू असं, ठीक आहे. ओके, आपण आपल्या विषयावर येऊया. आपल्या मुलं जेव्हा पण टीव्ही बघायला बसलेले असतात, तर मी आता कुठल्या कुठल्या लिस्ट दिलेल्या आहेत त्या पहिले बघा. एक सर्वात पहिली गोष्ट, आपल्या मुलांना आपल्याला ब्लिप्पी नावाचं चॅनल दाखवायचं आहे, ठीक आहे. ब्लिप्पी, चंद्र, ग्रह, तारे कसे बनले, पृथ्वी कैसे बनी, हे आपल्याला आपल्या मुलांना सांगायचंय. आदमी कैसे बना म्हणजे पुरुषात, म्हणजे आदमी इन the sense जो आपण मानव आहे, तर मानवाची निर्मिती कशी झाली आहे, पृथ्वी कशी बनलेली आहे, ब्रह्मांड कसं बनलेलं आहे, समुद्राच्या आत काय आहे, समुद्राची रचना कशी झालेली आहे, बर्मुडा ट्रायंगल हे नेमकी काय कन्सेप्ट आहे, कैलास मानस सरोवर आजपर्यंत त्याच्यावर कोणी जाऊ नाही शकलंय, काय आहे तिथे हे दाखवा, केदारनाथ दाखवा, अमरनाथ दाखवा, वेगळ्या वेगळ्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या गोष्टींची मुलांना माहिती द्या.
ओके. हे गोष्टी मुलांना टीव्हीवर लावून द्या. काही जर का मी मुलांना एंटरटेनिंगचे सांगेल तर बघा, डान्स इंडिया डान्स आहे, सुपर डान्सर आहे, इंडियाज गॉट टॅलेंट, हे जे आहेत रियालिटी शो, हे पण मुलांना बघू द्या. याच्यातनं मुलांना कळते की जगामध्ये किती प्रकारच्या हे आहे. याच्यानंतर ना तुम्हाला माहिती का, जे मॅजिक करतात तर त्यांचे मॅजिशियन्स शो पण असतात बघा टीव्हीवर. तर तुम्ही ते पण लावू शकता. मॅजिक शो पण नाव टाकलं ना, त्याच्यात खूप सारे असे तुम्हाला भेटतील. ते पण बघण्यासारखं असते ऍक्च्युली. हा, ते लावू शकताय. आणि परत त्याच्यानंतर CID पण एक चांगला सोर्स आहे मुलांना बघायला. कधीतरी मुलांनी बघायला पाहिजे. एकदा मला असं वाटलं की हा पिक्चर बघण्यासारखा आहे, तर तो मुलांना नक्की आणि नक्की दाखवा. मी एक पिक्चर बघितला होता आणि मला तो पिक्चर ऍक्च्युली मुलांना दाखवण्यासारखा वाटला. इथे जेवढे पण मुली म्हणजे मुलं मुली, ठीक आहे, मुलं मुलीच नाही, मुलं मुली ज्यांचे पण आहे आणि ज्यांचे पण मुलं मुली 8-9 इयर्सच्या प्लस आहे ना, त्यांनाच मी हा मूवीची लिंक देईल. तर ज्यांना पण त्या मूवी ची लिंक असेल ना, त्यांनी मला मेसेज करा. तर ना त्या मूवीमध्ये ना मी बघितलेलं आहे की स्कूलमध्ये जाताना मुलांचं किडनॅपिंग कसं केलं जाते, त्यांच्यासोबत पुढे काय केलं जातं. पण हे बघा, हा मूवी जास्तीत जास्त 8, 9, 10 वर्षाच्याच मुला मुलींना दाखवा. माझ्या मुलीनं एंडिंगला रडत होत्या की मम्मी आता बंद करा, मला हा मूवी बघायचाच नाही. पण मला त्यांना तो मूवी दाखवायचाच होता. ऍक्च्युली घाबरण्यासारखा आहे तो मूवी. ऍक्च्युली ना त्याच्यातल्या स्कूलचे टीचर्स कसे असतात, आपल्या मुलींना कोण कुठं हात लावं. इनफॅक्ट आजकाल मुलांसोबत पण खूप काही गोष्टी होतात. तर ना ते त्या मूवीमध्ये खूप एक्सप्लेन केलं आहे की कोणता टच गुड आहे अँड बॅड आहे. 8, 9, 10, 11, 12, 8 वर्षाच्या पुढच्याच मुलांना फक्त हा मूवी दाखवा. 8 वर्षाच्या खाली ज्यांची मुलं असतील तर त्या मदर्सनी तो मूवी बघा. अशा गोष्टी असतात म्हणजे ते ते खूप खतरनाक तो मूवी, एकदम खूप डेंजर आणि खूप खतरनाक सस्पेन्स घेतलेला आहे तो. पण त्याच्यात तेच आहे फक्त स्कूलमध्ये मुलांसोबत चुकीचा बिहेवियर कसा होत आहे, रस्त्याने कशा गोष्टी आहे, फॅमिली ड्रामाच काय आहे, किडनॅपिंग कसे होऊ शकतात, काय काय गोष्टी, कसं चौकस राहायचं रस्त्यावर उभं असताना, आपल्या मागून कोण येतंय, पुढून कोण येतंय, हे ना त्या मूव्हीमध्ये ना खूप छान आहे. माहिती तुम्ही हार्डली 40-50च मिनिटं शांततेत बघाल. नंतरून तुम्ही तो मूव्ही खूप घाबरून बघतात, मुलं पण घाबरतात, पण तो मूव्ही गरजेचा आहे. मी म्हणते ज्यांचे पण मुलं मोठे आहेत आता 8-9 वर्षाच्या पुढचे, त्यांनी तो मूव्ही मुलांना नक्की दाखवा आणि महिलांनी पण बघा. ज्यांची मुलं लहान आहे ना, त्या महिलांनी स्वतः पण बघा. मी त्याची लिंक ज्यांनी ज्यांनी मला मेसेज करतील त्यांना त्यांना मी ती शेअर करेल. सरक बेटा.
ओके, तर तुम्ही तुमच्या मुलांना एवढ्या गोष्टी टीव्हीवर काही काही मूवी असतात. आता तो कुठला मूवी आला होता, आपण कोणता बघायला गेलो होतो? नाही, त्याच्या आधी आनंदी दिदी सोबत गेलो होतो. हा, सितारे जमीन पर. सितारे जमीन पर पण मूवी रक्त रक्त शोषण असं नाव आहे त्या मूवीचं, बट ऍक्च्युली त्याचे खूप सारे पार्ट्स आहेत, म्हणजे हिंदी पण आहे, पण जो मी बघितला ना तो खूप परफेक्ट आहे. मी त्याची लिंक देईल तुम्हाला. सितारे जमीन पर, तारे जमीन पर हे पिक्चर बघू द्या मुलांना. परत अजून बाहुबली मुलांना बघण्यासारखं आहे. असे बघू द्यायचे जे हिस्टॉरिकल असतात ना बनलेले, ते पण म्हणजे बऱ्यापैकी चांगले असतात. परत अजून खूप आहे म्हणजे असे मुलांनी. आता नरसिम्हा पिक्चर आला होता एक, आम्ही मुलींना थिएटरला घेऊन गेलो होतो तो मूवी बघायला. म्हणजे असे जे मूवी आहेत ना ते मुलांना बघू द्यायचे, जे लहान मुलांचे आहेत हे मुलांना बघू द्या. ठीक आहे. माझी मुलगीला माहित नाही काय, मी सगळ्या माझ्या मुलीला सगळ्या सगळ्या एवढ्या गोष्टी माझ्या मुलीला दाखवते. पण बघा हा, माझ्या घरात बॉलिवूड सॉन्ग लागत नाही, कधीच नाही. मला पण क्रेज नाही बॉलिवूड सॉन्गचा. काय माहिती कुठून तोंड पाठ सगळे गाणे तिचे बॉलिवूडचे तोंडपाठ. हा. सलमान खान, शाहरुख खानचे गाणे तोंडपाठ बोलते ती. कुठून ऐकते माहित नाही. A to Z. मला वाटतं हे कुठून तिच्या याच्यात आलं मला नाही माहिती. ती कुठेतरी स्कूलला जाते, व्हॅनमध्ये ऐकते. तिचे गाणे तोंडपाठ आहे. पण असं नाही की तिला त्या डायरेक्शनला वळवलं मी. ठीक आहे. मे बी डान्स क्लासला जाते तर तिथे जे जे डान्स परफॉर्मन्स करते ते ते गाणे तिचे पटकन पाठ होतात. पण मी तिला त्या गोष्टीला रोखलं नाही. ठीक आहे, गाणे म्हणणं चुकीचं नाहीये. ठीक आहे. पण मी ह्या ह्या गोष्टी माझ्या मुलींना टीव्हीवर दाखवते आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना हे दाखवा. चॉकलेट कसे बनतात, बिस्किट्स कसे बनतात. ओके, मला कोणाचा तरी मेसेज आलेला आहे. मॅम मी खूप खूप मला असे पर्सनली मेसेज का पाठवते बरं तुम्ही लोक? मला डायरेक्ट मेसेज करत जा ना. सगळ्यांना सीन होईल असे मेसेज करा. मॅम मी खूप टाइमपासून मेसेज केलाय, तुम्ही रिप्लाय नाही दिला आहे. माझी मुलगी 20 वर्षाची आहे. Pimple, open pores, dark spot आहे म्हणून मी डर्मॉलॉजिस्टकडे गेली होती, तर त्यांनी माझ्या मुलीला केमिकल पील ट्रीटमेंट सजेस्ट केली आहे, ती करावी की नाही? हा प्रश्न खूप छान आहे. हा ह्या विषयाला अजिबात रिलेट नाही करत आहे, पण मी एक गोष्ट सांगते. केमिकल पील ट्रीटमेंट ही खूप चांगली ट्रीटमेंट आहे. ठीक आहे, ट्रस्ट मी, खूप सुंदर ट्रीटमेंट आहे आणि बिनधास्त करा. काहीच नसते, एक ड्रॉप असतो येल्लो कलरचा, तो ड्रॉप ते फोडतात, त्याच्यातलं लिक्विड काढतात आणि ते तुमच्या मुलीला ते ब्रशनी लावून देतील. आणि ते ब्रशनी लावल्यानंतरून आहे ना, ते लिक्विड तिला रात्रीपर्यंत चेहऱ्यावर ठेवायचं आहे आणि 3 दिवस तिला चेहऱ्याला डॉक्टर देतील त्याच क्रीम अप्लाय करायच्या आहे. तुमच्या मुलीचे 1 केमिकल पीलमध्ये सगळे डाग, पिंपल, ओपन पोर्स 80% गेलेले राहतात. किती? 80%. पण मी पण याच्यावर सांगते, मी याच्यावर उद्या लगेच सेशन घेते. उद्या लगेच तुम्हाला सेशन पण मिळून जाईल मॅम. माझ्या युट्यूबच्या चॅनलला पण तुम्ही हे करा, सबस्क्राईब. पण मी तुम्हाला हे पण सांगते, आफ्टर 3 मंथ तिचे पुन्हा येतील. ठीक आहे, पुन्हा येतील, एवढे नाही येणार, थोडे कमी येतील आता ह्यापेक्षा. पण आता तिची स्किन खूप डल झालेली आहे, तर तुम्ही आता तिचं करायला पाहिजे. ठीक आहे. आणि खूप बेस्ट डिसिजन आहे की तुम्ही 20 वर्षामध्येच तुमच्या मुलीला डर्मॉलॉजिस्टकडे नेलं, हा डिसिजन घेतलाय. मला ऍक्च्युली ज्या पण मॅम आहे, मी खरंच या गोष्टीला खरंच प्राऊड फील करत आहे की तुम्ही तुमच्या मुलींसाठी हा स्टेप घेतलेला आहे. छान आहे. दुसरं खूप काही करण्यापेक्षा तुम्ही केमिकल पील ट्रीटमेंट करा आणि 3-4 महिने झाल्यानंतर पुन्हा पण केली तरी चालते. ठीक आहे. 6 महिन्यातून पण एकदा केली, म्हणजे वर्षातून एकदा आपण केली केमिकल पील ट्रीटमेंट. इथे ज्या आपण महिलांना स्किनचा इश्यू असेल, केमिकल पील ट्रीटमेंट करा. फक्त काय नाही करायचं माहिती का? रेझर करू नका. ज्यांना ज्यांना इथे रेझर सांगितले ना, नका करू. रेझर ट्रीटमेंट केली ना की ते पुन्हा जसं असेल तसं येऊन जातं आणि खूप बर्निंग ट्रीटमेंट आहे ती आणि खूप महागडी ट्रीटमेंट आहे. मला वाटते 12-13 हजार. केमिकल पीलचे पैसे कमी आहेत. तुम्हाला किती चार्जेस सांगितलेले आहेत मॅम केमिकल पीलचे? मला एकदा तुम्ही सांगू शकताय का पूजा मॅम मेसेजमध्ये? करा, केमिकल पील ट्रीटमेंट चांगली आहे. येल्लो पीलच सांगितलेली असेल तर तुम्ही करा ती. 1000 रुपये खूप चांगले सांगितलेले त्यांनी. 1000च्या मानाने खूप कमी सांगितलेले. खूप हॉस्पिटलमध्ये याचे 2-2, 3-3 हजार रुपये घेतले जातात. करा मॅम, केमिकल पील ट्रीटमेंट चांगली आहे. 80% तिच्या आता चालले जातील आणि आफ्टर 3-4 मंथ तिला पुन्हा येतील ते, पण एवढे नाही, थोडे 50%. ओके. सो मुलांना टीव्हीवर काय काय दाखवायचं सगळ्यांनी बघितलंय, ऐकलंय? मदर इंग्लिश स्पीकिंगचे क्लासेस उद्यापासून चालू होत आहे. ज्या महिलांना मुलांचं इंग्लिश वाचता येत नाहीये त्यांनी प्लीज मदर इंग्लिश स्पीकिंग शिका. मी पुन्हा सांगते, परत एकदा सांगते, इंग्लिश शिका. तुम्हाला तुमच्या इंग्लिश तुम्हालाच बोलता नाही आलंय मुलांशी तर मुलांचा स्ट्रगल वाढतो. ठीक आहे. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला इंग्लिश शिकवलं जाते. ऍटलिस्ट मुलांसाठी शिका, पण शिका. ओके. फी 999 रुपये. तुम्ही 2 टप्प्यांमध्ये पण फी भरू शकताय आणि क्लास 45 डेजचाच असणार आहे. लाईव्ह लेक्चर असतील आणि त्याचे रेकॉर्डेड पण मिळतील. ज्यांना ऍडमिशन घ्यायचे त्यांनी मला मेसेज करा. ओके.